हा, बाकी काय सांगायला लागायचं नाही ना? सगळी घरा घेतलीस, गाव पुढे फिरलंस, ओके, आतमध्ये घातलंस ना, आंघोळ केलीस? माझ्या देव झाला आणि आंघोळ नाही केला. खयचो देव हा?
indradev.
देवाचा देव indradev.
indradev झाले हो मेलो, आंघोळ नाही केला नाही indradev. बघ समोर बाई उभी आहे तुझी, बघू नकोस मेल्या, सगळा इसारशी. पडदो गेल्यावर बरोबर बोलायचं, अडकायचा नाही. हा, गोप्या पडदो वर देवाचा प्रवेश, गोप्या पडदो वर.
बोल बोल लवकर, बोल लवकर.
अरे प्रेक्षकांनी टाळ्या काय वाजवल्या नी?
ए बाबा वाजवा टाळ्या वाजवा, नाही तर
हे राक्षसांनो,
बोल आता.
बघितलं, टाळ्या वाजवत नव्हतं तोवर काय बोलत नव्हतं.
हे मेले असे काय करतो?
राक्षस आहेत ते, असे करणार.
हे राक्षसांनो, तुमच्या आयुष्याची दोरी.
अरे आयुष्याचे ना, आयुष्याची आयुष्याच्या दोरी
असं तुम्हाला किती वेळा सांगितलंय, एका जोड शब्द देऊ नका म्हणून.
आयुष्याची जोडी.
हे राक्षसांनो, तुमच्या आयुष्याची जोडी.
जोडी नाही रे मेल्या, दोरी.
तुम्ही घाबराव, आम्ही देवाचे काय पण बोलेल.
बोल बाबा बोल, तू देव आहेस, काय पण.
हे राक्षसांनो, हा
ओ, दोनदा अवतार दिलेला, परत दिला तुला टरकून टाकीन.
मेरा तू दोन मिनिटं उभा राहिला तर काय मरत?
तू मुतुरा त्यांचा देव काढतो.
चार चौकात इज्जत काढला ना तर मानगुट जीव घेईन तुझा. हे राक्षसांनो, आजपर्यंत तुम्ही माझ्या विघ्न कार्यात मंगल आणाल काय?
ओ,
मेलो मेलो उलटो बोललो.
अरे मंगल कार्यात विघ्न आणाल काय?
अरे मी देवाचं काय वाटेल त्या बोलेल.
अरे वाटेल त्या बोलायला लोक काय येते ऐकू तुझा.
हे राक्षसांनो, तुम्ही माझ्या मंगल कार्यात विघ्न आणाल काय?
नाही रे देवा नाही.
पण याची काय शाश्वती?
शाश्वती.
शाश्वती.
याची काय शाश्वती?
अरे शाश्वती तो एकच शब्द आहे, शाश्वती.
हा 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 माहितीये.
जाऊ दे, तो भस्म करेल तुझा.
हे राक्षसांनो, आजपर्यंत तुम्ही माझ्या अनेक कार्यात अनेक विघ्न आणली आहेत, तर त्याची शिक्षा तुम्हाला झालीच पाहिजे.
ओ, नको रे देवा नको.
मी तुम्हाला शाप देतो.
देवा शाप देऊ नको, हुशार शाप दे.
अरे साप नाही, शाप शाप.
हा हा मी तुम्हाला शाप देतो.
देवा शाप देऊ नको, उषा शाप दे.
हा देतो देतो, तुला उषा देतो आणि याला शाप देतो.
तुझ्या बायकोचं नाव उषा आहे ना?
विसरला वाटत तो.
हे राक्षसांनो, आज तुम्ही पृथ्वी तलावर दगड होऊन पड पडशील.
हो.
अरे पण शाप तरी दे लवकर.
हे राक्षसांनो, चौदा वर्ष चौदा महिने चौदा दिवस चौदा सेकंदानंतर तुम्ही मानव रूप धारण कराल.
हो. Thank you देवा, thank you, धन्यवाद.
Thank you. काय
हे काय thank you काय?
मुंबईत रडल्याचा परिणाम, बाकी काय?
मुंबईत राहण्याचा परिणाम.
धन्यवाद देवा.
धन्यवाद देवा, धन्यवाद. आता देवा तुला सिनवटा आला असेल.
ऐक, खूप मोठा शिरवटा आलाय.
तुमचा सिनवटा जाण्यासाठी आमच्याकडे एक मैतापासून नाट नाटकाची एक भजन मंडळी आहे, ती आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत.
तथास्तु.
पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज जय.
देवाच्या अंगात देव इलो. तात्या, तात्या,
लांब राहा, लांब राहा.
काय म्हणता काय?
तात्या, हे काय पाहतोय मी?
देवाच्या अंगात देव इलोय.
देवाच्या अंगात देव?
अरे देवाच्या अंगात देव नाही, ते दिव्यांच्या अंगात देव दिलेलो.
भ्रष्टाचार झालाय.
तात्या,
भ्रष्टाचार मेला पन्नास रुपये वर्गणी आहे, ती पण सहा सहा आठ आठ महिने कोण देत नाही. भ्रष्टाचार कसला होणार?
नाटकातली काही मंडळी नशा पाणी करून आलेली असत.
अर्जुना, पाया पडून घ्या आधी. माफ कर देवा, माफ कर, परत नाही घेऊच.
अजून काही जबाबदार माणसं बाकी असत.
कोण कोण आपल्या पाया पडून घ्या बोल. तुझ्या इज्जत काढतच काय?
तात्या, हे काय तुम्ही पण
आता एवढा मोठा कार्य पार पाडूचा म्हणजे गोडभर घेऊ नको.
काय तात्या, हे तुम्हाला शोभतं का?
बाबा देवा, या पोरांच्या आग्रहा तर गोडभर घेतलंय.
हे आहे पोरांच्या नावावर आता.
माहिती आता काय म्हणतात बाबा, आता घेतलंय त्या मान्य करते, याच्या पुढे परत मान्य करूच नाही.
आम्ही कोण नाही बोलू.
बाबा देवा, झाला का तुझा समाधान?
नाही, मला नाच बघायचा आहे.
नाच
बघितला मास्तर एका नाच होय. ए बाबा माधव नमन, माधव नमन. पहिलं नमन हो.
थांबा थांबा, मला आपण नाच नको.
हा नाच नको.
अरे
श्रावण पाय वाजव. गोल करा, गोल करा.
थांबा थांबा, मला आपण नाच नको.
बस, यो कंटाळलेलो दिसता, यो कंटाळलेलो दिसता. देवा झाला काय समाधान?
नाही नाही.
नाही. ए बाबा मन, बाबा मन मन.
पहिले नमन
पोळ्याचा नाच
नमन करू कोणाला,
थांबा थांबा, मला आपण नाच नको.
यो कंटाळलेलो दिसता. कसलो नाच होयो का तू देवा तुमका?
मला बाईचा डान्स वया,
आम्हाला कसली व्यसना आणि देवाक कसली व्यसना.
एकदम मूळ मुद्द्यावर आला.
मूळ मुद्द्यावर आणतच नाही देवा.
नाच नाच करून बाईच्या नाचावर आलाय.
ए बाबा, आमच्या सौभाग्यवती बघ काय आधी चार पाच बायकांका बोलव, फुगडी घालूया.
मला तो तुमच्या नको.
अरे माय दया, मग देवा तुला नाच तरी कसलो होयो?
तुम्ही डोळ्यातून अंधे झालेले असाल.
मग दृष्टी दे देवा आमका.
अरे ती पहा, आणा तिला आणि नाचवा माझ्या समोर. अरे ती पहा, आणा तिला आणि नाचवा माझ्या समोर.
मास्तर, देवा ती बाई हेरल्यान.
होय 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 होय.
वय नाही गोप्या इकडे ये बाबा. बघ बरोबर बायले उचलून घेऊन ये. आजूबाजूच्या एका बायले धक्का लावू नको. हा पण अंगावर आली तर मी शिंगावर घेऊन नाही. जाशील ना? जा घेऊन ये.
थांबा मी जातो.
काय काय मास्तर मास्तर काय काय हा काय ती काय मालनकर बाई वाटली? लगेच जाऊ मी जाऊन येतो. अनुभवी माणूस लागतो, अनुभवी अनुभवी माणूस. अनुभव अडवईलो मांजरीला
म्हणजे काकू
काकुईली मांजरीला
ती मांजर आहे, मांजर आहे.
मांजर आहे बोको आतो बोको आतो.
अरे बोलवा तिला, झाडाचे हाल होत आहेत.
तो बाई कुणाची नि गाई कुणा? अरे माझ्या मास्तरांनी साधले मी मास्तर गेले,
लवकर आणा, दाखवा तिला माझ्या समोर.
मास्तर गेले. वा वा वा. या काय ते आपला सरळ करते, तुम्ही काय सरळ करता? साडी आ धोतर आ बरं का?
काष्टी सुटेल मग.
हा.
बोला काय काम आहे तुमचं?
कामाच म्हणजे
कामाच
म्हणजे कामाचं म्हणजे सामुदायिक नको, मी समर्थ असेल, मी सांगते.
कामाच.
लवकर दाखवा, झाडाचे हाल होत आहेत.
तुम्ही बाई बघितली ना?
बाई खूप बघितली हो बाई, पण तुमच्यासारखी बाई बघितली नाही.
काय
बाई तो आमचा देव.
बाई
हा तुमचा देव.
हो आमचा देव. तुम्ही पडान घ्या
काय
काय काय
पाया, देव आपोआप आशीर्वाद देतो.
हा
तर बाई हा आमचा देव, या देवाला तुमचा गाणा व्हाया आता जर झाला नाही तर आमचा vastraharan काय व्हायचं नाही.
होय होय.
म्हणून मी काय म्हणतोय, तुम्ही यांच्या समोर नाच करा.
कवा करता म्हणजे vastraharan सुरू?
लगेच तुम्ही म्हणाल म्हणजे वस्त्रहरणाला सुरुवात करतो.
काय
बरं तुम्ही बिदागी किती घेणार बाई?
देणार म्हणजे दोन हजार.
दोन हजार एकदम दोन हजार घेणार.
हा एकदम दोन हजार.
दोन हजार कोण देणार? अरे माय बॅनो, मंडळाची वर्गणी सहा सहा महिने देणार नाही, बाईची वर्गणी देऊ पहिले आम्ही देणार. काय मास्तर काय करायचा?
ते आम्ही काय म्हणतो
काय
का आता सर सोन दोन हजार तर दोन हजार एवढ्या रात्री कोण देणार?
ठीक आहे मग काय बाई दोन हजार देतो तुम्हाला, पण नाचाबरोबर गाणा भाऊ कोय
हा हा होणार ते तात्या.
हा
नाही नाही, चालू करा.
बाई मास्तर पण आहे तिकडे.
चालू करा.
अगं पोरीनू या या.
जरा पाठी व्हा, जागा द्या. मी पण सांगता.
हॅलो, श्री गंगाराम सखाराम तळेकर यांच्याकडून या नाटकाला.
साठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.
आली का मजा?
आली आली.
म्हटलं मंजुळबा तिथे बसलाय म्हणून देवाला अंगात नाटक केलं.
काय माय रे तू माझ्या तावडीत जाऊन नाही तुला झोपत नाही ना तर बघ.
तसेच श्री आदिनाथ कृष्णाजी गुरव यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. श्री चंद्रकांत काशीराम गोसावी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री गंगाराम गोपाळ तळेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बया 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 बया, केवढा मोठा किव.
क्यू
की म्हणजे की म्हणजे
तुझ्या औषध नको.
अहो माझ्या अंगाला हात लावायचा नाही.
ए कोणीच्या अंगाला हात लाव लावायचं नाही मी सोडून.
अहो तुम्हालाच म्हणले.
राहू देत ना बाई, मस्त वाटतंय बरोबर.
अहो, काय राम देत, माझे पैसे द्या.
पैसे देतो ना बाई, पैसे काय मी नाही म्हटलंय. ए भिकाऱ्यासारखे काय बघता रे, पैसे काय कधी बघितले नाही? ते काय खाणार आहे पैसे तुमचे? दोन हजार पुरे देणार ना बाई? घ्या, हे घ्या तुमचे पैसे. पैसे पैसे.
अहो मास्तर, काय तुमची माणसं तिथं बाई दिसली की लागलं चिकटाया.
भाई त्याचं कसं आहे, जिथं गुळ तिथं मुंगळ्या आणि जिथं बाई तिथे हे सगळे येणारच.
तात्या तात्या मास्तर तात्या, सगळं बोललो सगळं बोललो सगळं बोललो.
अरे पण झालं काय?
काय झालं?
हा
हो माझं, तुम्ही काय का घुसळता?
द्रौपदीची बायको, द्रौपदीची बायको.
काय झाला? अरे त्या दिवशी बाळ झाली, झील झाला. हा
सुतीक झालो सुतीक झालो,
अरे बाळ झालं ती कसं होय?
अरे ते.
सुये झालो सुये झालो.
सुयेर.